paaru करणार अनुष्का दहन. paaru आणि अहिल्यादेवी होणार Disha आणि अनुष्का विरोधात एक. paaru मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते आणि आता फायनली मालिकेत एक मोठा ट्विस्ट येऊ घातलेला आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की आदित्यचा जीव धोक्यात आहे. paaru त्याला फोन करते अहिल्यादेवींसोबत आणि त्याला म्हणते की आदित्य सर, तुम्ही जिथे कुठे असाल तिथून निघा आणि लवकरात लवकर घरी पोहोचा म्हणून. अहिल्यादेवी सुद्धा त्याला तेच सांगतात, पण तितक्यातच अनुष्का आणि दिशाने केलेला डाव यशस्वी होतो आणि आदित्यचा ॲक्सिडेंट होतो. त्यानंतर आदित्यला दिशा आणि अनुष्का किडनॅप करून एके ठिकाणी घेऊन येतात. तेव्हा अहिल्यादेवींना तिथे बोलावलं जातं आणि तेही त्यांना एकटं येण्यास सांगितलं जातं. त्यानंतर मात्र अहिल्यादेवी paaruला फोन करतात आणि म्हणतात की यावेळी इथे मला काही झालं तर यापुढे सगळ्यांना तू सांभाळायचं आहे. हे ऐकल्यावर paaru खूपच इमोशनल होते, पण paaruने मात्र आता अनुष्का आणि दिशाला धडा शिकवण्याचा निर्णय घेतलेला आहे. ती सगळं प्लॅनिंग करून पोहोचते जिथे अनुष्काने आदित्य आणि अहिल्यादेवीला किडनॅप केलेला आहे. तेव्हा दिशा आणि अनुष्का म्हणतात की आता तुझ्या समोर आम्ही अहिल्यादेवी आणि आदित्यचा जीव घेऊ, त्यांना तडफडत मारून टाकू आणि तुझ्या डोळ्यासमोर तुला ते बघायला लावू म्हणून. तेव्हा paaru हे सगळं ऐकून अनुष्कावर हात उचलते, तिच्या कानशिलात लगावते. पण मात्र अनुष्का आणि दिशा म्हणतात की याची तर तुला शिक्षा मिळणारच. पुढे बघायला मिळते की या सगळ्यांमध्ये जेव्हा बोलणं चालू असते तेव्हा अहिल्यादेवी वेळेचा फायदा घेऊन आदित्यचे बांधलेले हात खोलतात आणि त्यानंतर बघायला मिळतं की ज्या आगीत आदित्य आणि अहिल्यादेवीला मारण्याचा दिशा आणि अनुष्काचा प्लॅन होता तो प्लॅन आता फसतो. आदित्य paaruला वाचवतो तर त्या आगीत फसते अनुष्का, पण दिशा तिला काही वाचवू शकत नाही. तर अशा प्रकारे paaru आता सत्याचा लढा जिंकणार आहे आणि अन्यायाला वाचा फोडणार आहे, जिथे अनुष्का दहन होताना आपल्याला दिसणार आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की अनुष्का गेल्यानंतर paaru आणि आदित्यची लव्ह स्टोरी काय वळण घेणार आणि दिशा आता नवीन काय प्लॅन रचणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतो. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.